मी anand birajdar आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत Abhyashree Academy मध्ये. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेणार आहोत, ते म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015. सर्वप्रथम लोकसेवा म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. सरकार किंवा सार्वजनिक प्राधिकरण मार्फत जनतेस प्रोव्हाइड केल्या जाणाऱ्या ज्या काही सेवा असतात म्हणजेच लोकसेवा होय. या सेवा नागरिकांना सुलभरित्या, पारदर्शकपणे आणि गुणवत्तापूर्ण पद्धतीने ते देखील ठराविक कालावधीमध्ये मिळणे अपेक्षित असते. आता प्रश्न आहे, लोकसेवक कोणाला म्हणायचं? सरकारे बदलत असतात, पण शासनातील कर्मचारी व अधिकारी हे स्थिर असतात. तेच शासनाच्या धोरणानुसार नागरिकांना सेवा प्रोव्हाइड करण्याचं काम करत असतात. त्यामुळे हे अधिकारी आणि कर्मचारी म्हणजेच लोकसेवक. लोकसेवा हक्क अधिनियम 2015 ही संकल्पना स्पष्ट करते की government service is not a charity, it is a right of each and every citizen. म्हणजेच सरकारी सेवा भीक नसून नागरिकांचा अधिकार आहे. या अधिनियमांचे मुख्य उद्दिष्ट जर समजून घ्यायचा झाला तर लोकसेवा पारदर्शक आणि उत्तरदायित्वपूर्ण करणं, पात्र नागरिकांना ठराविक कालावधीमध्ये सेवा मिळवून देणे, भ्रष्टाचाराचा बंदोबस्त करणे, चांगली सेवा देणाऱ्यांना गौरव करणे आणि सेवा जर वेळेवरती न देणारे जे अधिकारी कर्मचारी असतील त्यांच्यावरती कारवाई करणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नागरिकांना त्यांचा जो काही हक्क आहे ते मिळवून देणे. अशा महत्त्वपूर्ण अधिनियमांची माहिती घेणे, समजून घेणे आणि इतरांपर्यंत पोहोचवणे हे आपलं कर्तव्य आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा आपला Abhyashree Academy मध्ये सहर्ष स्वागत. आजचा हा छोटासा इन्फॉर्मेशन सगळ्यांना आवडला असेल, सर्वांनी लाईक करा, Abhyashree Academy यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind.